सकाळी 6 वाजता उठून तयारी चालली, कारण यांना जायचं आहे औषध खायला. इथंच बेसिंगमध्ये तोंड धुवून राहिले, बाहेरले थंडी जाम थंडी हो. मग झालं कसं सगळं आता होतंय. चटणी करायची आहे, चपात्या झाल्यात. आणि ह्या बाई हे कार्टून. मायरा अय मी लावते ना बाळा भांडे. सोन्या ये, मी भांडे लावते ना. धर मी लावू.
मी आहे ना सकाळी सकाळी चाललो आहे जरा बाहेर. तर हे बघा, म्हणजे काही दिसत नाही रोडला आणि सूर्य किती वरती आलाय, म्हणजे अजिबात दिसत नाही, काहीच दिसत नाही. इतकं धुकं, म्हणजे कसं आपण धुक्याच्या आतमध्ये गेलो का आपल्याला दिसतं तरी, पण आहे ना या धुक्यामध्ये काही दिसेनाच म्हणजे. आणि सूर्य बघा किती वरती, असं नाही का काय सूर्य खाली आहे की काय, एकदम खतरनाक धुकं पडलेलं आहे. इकडे बघा हे पाणी आहे आणि पाण्यावरती एकदम खतरनाक धुकं पडलेलं आहे. हे बघा मी पूर्ण पॅक होऊन गेलोय, जर्किंग बिर्किंग टोपी बिपी सगळं घातलंय, पण इतकी थंडी आहे काही दिसत नाही. मागं बी बघा, पुढे बघा, काय दिसत नाही फार. लाईटी बिटी चालू करून चाललंय. तर आता पोचल्या बोलतो, म्हणजे ॲक्च्युली चाललंय मुतखड्याचं औषध खायला, पण ठीक आहे. आता लय थंडी वाजते एकदम जाम फार, हात बीत एकदम पॅक झालेले. तर तुम्हाला परत एकदा भेटतो मी. सगळं गाड्या बिड्या लावतात. चला बाय बाय. सकाळी सकाळी एवढी गर्दी आहे बाबू, खतरनाक ना.
नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज खूप भारी व्हिडिओ होणार आहे. माझ्या ना चपातीची तयारी चालू आहे आणि यांचा काहीतरी कार्यक्रम चालला आहे. हा कार्यक्रम काय आहे, आम्ही तुम्हाला सविस्तर नंतर सांगू, पण आज एक खूप मोठं चॅलेंज घेणार आहे. काय चॅलेंज घेणार आहे?
आज मी ना 24 तास कोबूची भाजी खाणार आहे.
<laughs> म्हणजे कोबूची भाजी म्हणजे कोबू काही पण, पण कोबूच खाणार आहे.
हे मला म्हणतात मी खाऊ शकत नाही. आज मी सकाळपासून तर उद्या ह्या टायमापर्यंत, आणि मी आज सकाळी सकाळी आंघोळ केली एवढ्या लवकर.
हा बघू आता हे खरंच.
मी अजून अजून आंघोळ नव्हती केली या वर्षात.
मी पण नाही करत सकाळी आंघोळ खरंच, म्हणजे जर मला कॉलेज असेल, पेपर असेल तरच करायचे.
आणि हे दोन पानं माझ्या औषधाचे आहेत, त्याचं औषध खायचे. तर <clears throat> design बिझाईन करून आणली, कोणतं पानं कोणतं पण घ्यायची.
हे काय सगळं लिहून आणलंय. तर तुम्ही असंच भेटत राहा. सकाळच्या नाश्त्याला काय खाताय बघू आपण. हा
हा नर आहे आणि ही मादी आहे, दोन्ही मला खायची आहे.
तुम्ही व्हिडिओ
सापडायला एक दिवस लागला मला नर मादीचे पान.
मला बोलायचंच नाही.
औषध खायचंय.
मग त्याला बघू आता हे दिवसभर 24 तास कोबू खातात की नाही. हा तर पहिली काय बनवायचं?
पहिले चपात्या बनवू.
मी म्हटलं मी खाऊ घालते तर नाही, स्वतःच्या हाताने कार्यक्रम चाललाय. नाही चांगली गोष्ट आहे स्वतःच्या हाताने, पण मग खाताय तू खा, तू अर सांडलं रे, तू खा तू खा.
डिलिव्हरी 180 25 डिलिव्हरी
यांची मीटिंग चालली आहे आणि यांना ते औषध खाल्ल्यामुळे अजिबात बरं नाही.
128 आणि डिलिव्हर्ड.
मला पहिला कोबी म्हणजे मी कोबीची भाजी करणार आहे. इथं सोल्यांचं केलंय, भात चहा वगैरे झालाय. आता मी पहिली मायराला आंघोळ घालणार आहे, मग मी करणार आहे.
इकडं पाहिलं का उंदीर मामाने पाहिलंय आधीच काय आहे? ह्या उंदराने. आणि हे उंदीर तर झोपानच चाललंय सकाळपासून माझ्यासारखं. पहा ना एवढं खुश आहे ना. हे बा बा बा, तिचा ड्रेस आलाय, तिचा ड्रेस आलाय. मगाशी का खोलीत नव्हती माहिती आहे का तुम्हाला? घरचे बोलते ना तिला, है ना, है ना, बरोबर ओळखलं ना? थांब बरं, थांब बरं, हात ठेव बरं, हात ठेव बरं. आयो गोरी, थांब बरं, मी ठेवतो. आयो तुझ्यापेक्षा गोरा आहे. छान आलाय पण. किती खुश आहे माहिती आहे का तुम्हाला? हे एक्सप्रेशन पहा, खरे खरे एक्सप्रेशन आहे.
हा, मोमो आहे,
अयो इतकं मऊ,
मोमो आहे.
लई लई लईच भारी. तिकडून वर, तिकडून वर. अरे लईच भारी छान आलं, लई स्मूथ आहे लई. पण इतकं गार पडन भाऊ, पण लई छान आहे कापड बिपड. आणि तुला बी येईन आरामात. घालून पाय, घालून पाय, घालून पाय लगेच. ह्याला कलर लई छान आलाय ग, अनएक्सपेक्टेड.
Fresh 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 fresh.
खालून आहे काही सफेद बिफेद का असंच आहे?
विदाउट असतं रे.
हां विदाऊट असतं रे ना, पण लई छान आहे. घालून पाय, घालून पाय, दाखव दाखव दाखव. सकाळी गेलो मी पार्सल आणायला, पण मा ना पोट दुखत असल्यामुळे मी काही व्हिडिओ नाही काढलाय ना. घालून पाय. म्हणजे तिथं ते स्ट्रेचेबल आहे, फिटिंगची गरज नाही येणार ना. वाव एक नंबर दिसतोय, खरंच भारी दिसतोय. खुश झाली आता ही पोरगी तर खुश झाली. पय मग पाणी गरम करून आणू प्यायला.
हा, आणलं.
<laughs> कोणी गाणं म्हणत नाही, स्वतःच म्हणते ग. एवढं गुणाचं आहे ना, मायावच गेले. <laughs> चला
वाव, स्क्वेअर नेक आहे, किती छान आहे.
आरशात पाहते. आता आकडत बरं का लई, तुला नाही म्हणत मी. पाहिलं ना कसं आकडत आहे, पाहिलं ना मंडळी कसं आकडत आहे. पहा पहा.
झालं काही लगेच. मला आंघोळ दे.
खाली वाक, खाली वाक, वाक खाली.
आई झाली, आई झाली, थांब, आई झाली. आई बाबा. ते व्हिडिओ काढत होते ना, लांब आहे असा, म्हणजे पाय तो गोल नाही का आपण घेतला तसा.
असं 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 काय काय, अरे पण त्याला हात नाही.
हात आहे, हात आहे.
हात आहे बाई, बिना हाताचे कपडे घालीत नाही मी, म्हणजे हिला घालू देत नाही.
हा.
म्हणजे आई उंच आहे माझ्यापेक्षा, मला असं इथपर्यंत येतोय.
दाव ग तू लावून दाखवय.
थांब ना, आई लावून पाहते मी, थांब ना.
नाही फिंगरी ऐकतच नाही.
दूधवर आहे नाही का, मग परत पॅन्ट घालावं लागेल ना.
हा.
नाही काय ते मी कशी मिरी दिवानी.
नाही, मी आईला दाखवते असं इथपर्यंत असं.
छान आहे, छान आहे.
पांढरी नाही तर पिवळी पॅन्ट.
ते लग्नात घालायला भारी.
लग्नात घाला.
<laughs>
आपण काय एवढं हे.
हे बघा आता माझ्या ना याचं म्हणजे आता जे टार्गेट दिलं होतं मॅडमनी कोबूचं, ते गरम आहे ते.
गरम आहे.
हा, असं धरलोय मॅडम गपक्यात काढायला धरलं काय नाही होत. हा बाळा.
सोमवारी नवीन नाही का?
हा, नंग नाही, नंग जा, जेवण कर जा.
झोका दे रे बाळाला.
हे बघ, आता आमचं जे टार्गेट आहे ते आम्ही पूर्ण करतोय. आता मी पूर्ण 24 तास कोबूच खाणार आहे, कारण की हे मला म्हणते ना शिळं खात नाही काय नाही. मग आता यांना ताजं ताजं करून द्यायला लागेल, पण आहे ना कोबूच खाईल.
काय नाही, चांगला असतो तो खा.
चला आता.
काही तोंडी लावायला नाही देऊ शकत आता तुम्हाला मी. तुम्हाला काहीच खायचं नाही दुसरं.
नाही नाही, तोंडी लावू शकतो आपण.
हा ना.
हे बघा, आमच्या मॅडमचं वजन काढणार आहे, वजन काढणार आहे, वजन काढणार आहे.
झालं पण
ये किती आले का नाही?
8300.
8300.
याचं दिसत नाही का?
दिसतंय.
दिसलं होतं, बंद झालं परत.
थांब का, झिरो येऊ दे, झिरो येऊ दे का.
ए उभी राय भाऊ,
उभं राहा ना, झालं, राहा उभी.
राय आता उभी.
राय, चलो मी पटक्या त्याच्यावर.
मध्ये उभी राहा ना अशी. सोडू का?
उभी राय, उभी राहा, उभा.
इकडं किती भरलं होतं?
8300.
8300 बर. आता 2-3 दिवस तर झाले गेलो
8300.
8300 झाले. हे काय आत्ताच तर वजन करून आणलं त्याचं वजन, हाईट, ते झोपवलं होतं पण
बालवाडीत आम्ही.
हाईट किती?
लक्षात नाही ना, एकशे काहीतरी होती का
हाईट नाही लक्षात बाई, वजन पाहिलं ना.
नाही, 100 नसेल एवढी.
नाही, हिची होती वाटते
हा, तेच म्हणते, 100 नसनच.
ते पण उभं राहून
174 काहीतरी असं असं.
हा हा,
काय झालं? हसत.
काय झालं तेव्हा ना काट्या कसं खेळा ते.
तुला करायचं का? कर बाई, त्याच्या उभी रे.
राय उभी बाळा, राहा.
थांब बरं का, झिरो येऊ दे.
तिचं 10
उभी.
होय का?
भरलं होतं,
उभी राह.
तिचं 10 आहे बरोबर का?
10 900.
नाही, 11 आहे.
11 आहे.
याच्यात 11 भरलं.
10 900 होतं.
हा, मग काय 100 ग्राम वाढलं 2-3, बरोबर आहे.
तुझं करायचं?
तिचं 14 14 300 का काहीतरी होतं.
180 किलो पर्यंत आहे का?
हा, नाही, 80 किलोचं नाही.
नाही नाही, 180 आहे,
80 किलोचं.
180.
थांब बरं का दीदी, झिरो येईल.
180 आपण उभं राहू शकतो. राय उभी, काय नाही.
17,500.
17 400 का 300 काहीतरी होतं, थोडाफार फरक आहे.
तुझ्या आले करायची तर करा.
तू कर, तू किती होते? 48 ना? 44, 44.
48 होतं.
नानी सोड.
बरं का, झिरो येऊ दे.
चला पाहू किती वाढलं.
लक्षात राहत नाही. 08 आहे. हा चल, राय उभी. ते याच्यात गडबड झाली, पाऊंड मध्ये गेला असेल ते.
किती भरलं?
98.
98.
वा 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 वा, कांचन 98 किलो झालेली एका दिवसात.
98 भरलं तर माझं डायरेक्ट 150 भरायला बसलंय.
एका दिवसात 98 किलो झाली ती. केजी आलं, आलं केजी आता. ठीक आहे, केजी.
हात ठेव मला, मला हात ठेव एकदा. हा, आलं झिरो.
टाक. 44. हा आहे बघ, 44 600 बरोबर ना?
44.
यांचं बरोबर, यांचं वाढलं, कमी झाले वाटतं.
काय?
आता नाही रडली बाई, त्या दिवशी बालुडीत लई रडली.
गेट 14 आहे ना? हा,
दंड घेर 14 आहे.
टिपीट आहे का?
त्या टिपू राहिल्यात ना मोबाईलवर.
बाय. काय काय तुला पकडलं होतं बाबू, पकडलं होतं ग. अगं थांब ना तू तरी. हा, पकडलं होतं.
हा.
बापरे.
आ किती किती पावर आहे माझ्यात. फायनली आम्ही जेवण वगैरे केलंय आणि आता बाहेर शेकण्यासाठी बसलोय चुलीपाशी.
हलू नका, हलूच नको.
म्हणजे हलीतच नाही आहे अजिबात मी. हे बघा, आई मला वरडती. आणि आ कुठे हे इकडे हिंडत राहते. तर हा तुम्ही हा व्हिडिओ जो शेवटपर्यंत पाहिलाय ना, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.
कुठे रे?
आता आम्ही शेकतो, हातपाय गरम करतो आणि जाऊन डायरेक्ट घरात जाऊन आणि गोदडी घेऊन झोपून घेतो.